या ना इकडे, या ना
हे सगळं हे माझंच आहे सगळं.
या ना इकडे, लाभ भेटत.
सांगा, कुठून आलाय आणि काय परिस्थिती आहे आज?
मी आलो परभणी जिल्हा, तालुका जिल्हा परभणी, गाव मांडाखळी, पंढरपूरमध्ये आलो ऊसतोडीला. आलो 3 दिवस झाले. रात्री असं पावसाने हे केलं. तर अगोदर आमच्या गावाकडे तिकडेच किती हे झाले नुकसान. आता इथं आलो की इथं बी हेच. आता आम्ही इथून काय करायचं? आता धान्य भिजले, पूर्ण धान्य भिजले. आता ते धान्य कसं करायचं?
वाळू बी घालायच नाही.
काहीच करता येत नाही. हे सगळं सामान हे भिजलं, ते कॉपी सगळे. बघा पाणी किती तिकडे समोर जा, तिकडे बघा पाणी किती. हं? इकडे हे सगळे केले. ही लहान लहान लेकर आहेत. रात्री पावसामध्ये इथे काहीच नाही, निवारा काहीच नाही. त्या गाडीमध्ये झोपलो. गाडी बघा, त्या गाडीमध्ये झोपलो लेकरं घेऊन. आता काय?